या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क.
सोलापूर मुंबई विमानसेवेचा मार्ग मोकळा, व्हायबिलिटी गॅप फंडिंग देण्यास राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठपुराव्याला यश. सोलापूर. बऱ्याच वर्षापासून प्रतीक्षा असलेल्या सोलापूर मुंबई विमानसेवेचा मार्ग मोकळा झाला आहे. मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोलापूर पुणे मुंबई विमान सेवेकरिता व्हायबिलिटी गॅप फंडिंग देण्यास मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आले आहे. सोलापुरात मोठ्या प्रमाणावर रोजगार येण्याकरिता सोलापूर शहरातून मुंबई, बेंगलोर, दिल्ली अशा मोठ्या शहरांमध्ये विमानसेवा सुरू होणे आवश्यक असल्याची मागणी वारंवार होत होती. परंतु सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा नसल्याने अनेक उद्योजकांची प्रचंड अडचण होत होती. उद्योजक सोलापुरात येण्यास तयार असूनही केवळ विमानसेवा नसल्यामुळे यात अनेक अडथळे येत होते. यावर उपाय म्हणून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा सुरू होण्याची मागणी लावून ठेवली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोलापूर दौऱ्यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी विमानतळावर भेट घेऊन याबाबत पुन्हा चर्चा केली होती. यानंतर सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा लवकरच सुरू करू असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह सोलापूरकरांना दिले होते. यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून विमानसेवेबाबत प्रयत्न केले. त्यांच्या या प्रयत्नांना यश आले असून राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत व्हायबिलिटी फंड देण्याचा निर्णय झाल्यामुळे सोलापूर मुंबई विमानसेवेच्या प्रयत्नांना मूर्त स्वरूप आले आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे लवकरच सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होणार आहे.
मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचा आभार मानतो की सोलापूरकरांची जी अनेक वर्षाची मागणी होती की सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाली पाहिजे, आज त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने व्हीजीएफ फंडिंगसाठी मान्यता दिली आहे. त्यामुळं दीर्घकाळ टिकणारी विमानसेवा सुरू होण्याबाबतचा मार्ग आज अखेर मोकळा झालेला आहे. आजच्या मंत्रिमंडळामध्ये व्हीजीएफसाठी जवळपास सतरा कोटी पंच्याण्णव लाख रुपयाची तरतूद महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. स्टार एअरलाइन्स घोडावत एंटरप्राइजेससाठी ही तरतूद केलेली आहे. यातून सोलापूर मुंबई असेल, सोलापूर पुणे असेल किंवा सोलापूर पुणे मुंबई असेल, ह्या हवाई मार्गासाठी विमानसेवा लवकरच सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
याचा सोलापूरकरांना काय फायदा होईल?
निश्चितच सोलापूरच्या तरुणांना जे अनेक वर्षापासून मागणी होती की सोलापुरात I T company यावे, अनेक उद्योजक यावे, यासाठी ही विमानसेवा खूप गरजेची होती. सोलापूर हे देशातल्या मोठ्या शहराला जोडणं खूप गरजेचं होतं. जगभरातनं जे लोक पर्यटनाच्या माध्यमातून असतील किंवा व्यवसायासाठी असतील, हे सोलापूरला येण्यासाठी ही विमानसेवा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि शासकीय योजनेच्या मदतीतनं ही मान्यता मिळाल्यामुळं त्याचे दर लोकांना परवडणारे असणार आहेत, याचा खूप मोठा परिणाम फायदा सोलापूरकरांना होणार.
साधारण कधीपासून ही विमान सेवा सुरू होईल असं अपेक्षित?
किमान ऑगस्ट अखेरच्या आत याची तिकीट विक्री किमान सुरू व्हावी अशी आमची अपेक्षा आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतोय. आजच अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब यांच्याशी देखील बोलणं झालं, मुरलीधरांना मोहोळ साहेब यांच्याशी बोलणं झालं, स्वतः पालकमंत्री याबाबतचा पाठपुरावा करतायत आणि किमान आठ ते पंधरा दिवसात ह्याची तिकीट विक्री होण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.